आहे पेडजवळचं हे मोराळे गाव आणि आम्ही तमाशा कलावंतांच्या आठवणी, शाहिरांच्या आठवणी गोळा करण्यासाठी एकत्रित आलेलो आहे. इथं नाना रामचंद्र पाटील नावाचे खूप मोठे शाहीर 19व्या शतकामध्ये होते आणि त्यांनी बाबाजी साठे पेडकर यांना त्यांनी शिष्यत्व दिलं, शिष्य त्यांनी केलं त्यांना आणि त्यांना रचना दिल्या. त्यामुळे बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे महाराष्ट्रात मोठे गायक झाले. आता तुम्ही सांगायला लागलाय आणि एक रचना सुरेश खाडे यांच्या कुटुंबावरती काहीतरी तुम्ही रचना केली, एक पिंटू कांबळेनी गायली. आता तुम्ही एक रचना केलेली आहे बापू, तुम्हीच गाऊन दाखवा.
ठीक आहे.
हां.
उद्योगपती दत्तू अण्णाची, गुणी माझ्या सरपंचाची. उद्योगपती दत्तू अण्णाची, गुणी माझ्या सरपंचाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची, आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. चांग भलं विकास पॅनलची निवडणूक पंचायतीची, निवडून आली स्वारी अण्णाची, नियुक्ती सरपंच पदाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
संत
सुरुवात केली विकासाची, सुरुवात केली विकासाची, जन्मभूमी पेडगावची. सोय केली पाणी पिण्याची, टाकी बांधली जलकुंभाची. सोय केली पाणी पिण्याची, टाकी बांधली जलकुंभाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
मंदिरात
मंदिरात पूजा विठ्ठलाची, भव्य शोभा मंडपाची. मंदिरात पूजा विठ्ठलाची, भव्य शोभा मंडपाची.
सुरुवात
सुरुवात केली पारायणाची, 7 दिवसाच्या सप्त्याची. सुरुवात केली पारायणाची, 7 दिवसाच्या सप्त्याची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. रथामध्ये शोभा पालखीची, मिरवणूक पांडुरंगाची. रथामध्ये शोभा पालखीची, मिरवणूक पांडुरंगाची. टाळ मृदुंग गजराची, साधू संतांच्या भजनाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. सोय महाप्रसादाची, सोय सोय
महाप्रसाद.
महाप्रसादाचे
सोय महाप्रसादाची, परवणी गाव जेवणाची.
परम दास
भक्तिदास कंपनीची सेवा केली साधू संताची.
सेवा.
भक्तिदास कंपनीची सेवा केली साधू संताची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
सुरुवात नाथ मंदिराची, सुरुवात नाथ मंदिराची, आकाशात शोभा कळसाची. यात्रा भरते अष्टमीची, मिरवणूक सासनी पालकाची. यात्रा भरते अष्टमीची, मिरवणूक सासन पालखीची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. स्थापना केली यल्लमाची, ओढ्यामध्ये मंदिराची. स्थापना केली यल्लमाची, ओढ्यामध्ये मंदिराची. यात्रा भरते पौर्णिमेची, स्तुती चबंडक जोग त्यांची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
माळावर.
माळावरती भवानी आईची, भव्य शोभा मंदिराची. माळावरती भवानी आईची, भव्य शोभा मंदिराची. दाटी झाली सुवासिनीची, गर्दी हळदी कुंकवाची. दाटी झाली सुवासिनीची, गर्दी हळदी कुंकवाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. सेवा केली शेती माईची, गाई म्हैशी खिल्लारांची. लावण के मळ्यामध्ये लावण आंब्याची, शोभा केली अमराईची.
मळ्यामध्ये
आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. धन्य पुण्याई दत्तू अण्णाची, घरामध्ये सेवा आईची.
सेवा केली.
धन्य पुण्याई दत्तू अण्णाची, घरामध्ये सेवा आईची. सोय केली भावंडाची, माया देऊन पित्याची. सोय केली भावंडाची, माया देऊन पित्याची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
किमया.
40 किलो चौकट चांदीची,
किमया थोर.
किमया थोर दत्तू अण्णाची.
घरी सेवा तानवायची.
घरी सेवा तानू आईची.
40 किलो.
40 किलो चौकट चांदीची, चौकटीत मूर्ती आईची.
वा वा
40 किलो चौकट चांदीची, चौकटीत मूर्ती आईची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
चौकट रुक्मिणी.
चौकट रुक्मिणी मंदिराची,
भक्तिदास कंपनीची.
चौकट रुक्मिणी मंदिराची, भक्तिदास कंपनीची. शोभा केली पंढरीची, रुक्मिणी माता मंदिराची.
रुक्मिणी माता.
शोभा केली पंढरीची, माता रुक्मिणी मंदिराची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची. शाहीर राम हरी कवीची, कवी ओवी गाते अण्णाची.
वा वा.
शाहीर राम हरी कवीची, कवी ओवी गाते अण्णाची. कशी झाडं पडली काळाची, मूर्ती गेली.
म्हणून घ्या, म्हणून.
म्हणून.
शब्द घ्या.
हां.
कशी दाढ पडली काळाची, मूर्ती नेली माझ्या अण्णाची. आठवण होते मला अण्णांच्या गुणाची, आठवण होते मला अण्णांच्या गुणाची.
खूप सुंदर बापू, आमच्याही आणि इथं सगळ्या रसिकांच्या डोळ्यात पाणी तुम्ही उभा केलंय. विशेषतः महाराष्ट्र राज्याचे मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या आईवरती, त्यांच्या कुटुंबावरती आणि त्यांच्या बंधुराजांच्यावरती आणि गावच्या विकासासाठी त्यांनी केलेलं योगदान सरपंच असताना तुम्ही खूप सुंदररित्या मांडणी केली बापू. खरोखर तुमचं मन मोठं आहे. तुम्ही महाराष्ट्रातले मोठे शाहीर कवी आहेत पण उपेक्षित आहात. लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही. पेडसारख्या कुटुंबामध्ये, गावामध्ये तुम्ही जन्माला आला, पण आपल्याच गावातल्या एखाद्या मोठ्या झालेल्या व्यक्तीविषयी मोठेपणानं लिहिणं ह्यात सुद्धा मोठेपणा असतो आणि तो मोठेपणा तुम्ही दाखवलाय.
मोठेपणा.
पिंटू कांबळे त्यांनी त्यांच्या आईचं गीत गायलंय आणि तुम्ही स्वतः आता दत्तू अण्णा त्यांचे भाऊ यांच्याविषयी गीत तुम्ही सादर केलं. खूप चांगला अनुभव बापू आहे. आणि आपण बबन पाटलांच्या मळ्यात आलोय आणि इथं पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही खूप चांगलं या ठिकाणी या गोष्टीची समरस झालेला आहात. तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे. अजून तुमच्याशी आणि आपण बोलणार आहे.